नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील अभिनेते सुबोध भावे यांचा कालच 50वा वाढदिवस साजरा झाला. त्यांच्या या वाढदिवसाला अनेक क्षेत्रातील मंडळींनी आपली उपस्थिती दर्शवली. सुबोध भावेंनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित फोटो शेअर केले. सुबोध भावे पोस्टमध्ये म्हणाले, काल माझा 50वा जन्मदिवस आणि कलेच्या क्षेत्रातला 25 वर्षाचा प्रवास एकत्र साजरा केला. अर्थात माझे कुटुंब उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व माध्यमातील माझे निर्माते, दिग्दर्शक, लेखक, माझे सहकलाकार, पडद्यावरील आणि पडद्यामागील, ज्यामुळे मी घडलोय ते सर्वजण उपस्थित होते. त्याचबरोबर समाजाच्या विविध क्षेत्रातील व्यक्ती ज्यांच्यामुळे मी अनेक गोष्टी शिकलो तेही उपस्थित होते. कालचा दिवस स्मरणीय केल्याबद्दल त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्ही दिलेल्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोचल्या, पण सर्वांना वैयक्तिकरित्या त्याची पोचपावती देणं शक्य होत नाही. म्हणून या माध्यमातून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपला आशीर्वाद आणि प्रेम असंच कायम राहू द्या. पुढे अभिनेता म्हणाला, खरं तर आपण केलेली मदत जाहीर करायची नसते, पण यावेळेस मुद्दाम करतोय. 25 वर्ष अभिनेता म्हणून काम करतोय, समाजाप्रती आपली जबाबदारी ओळखूनच काम करतोय. असं ठरवलं की पुढचे 25 महिने महाराष्ट्रातील वेगवेगळ्या घटकांसाठी काम करणार आहे. त्याचा भाग म्हणून काल माझ्या जन्मदिवसानिमित्त बीड जिल्ह्यातील अनाथ मुलांसाठी काम करणार.